सकाळ सकाळ शुभ सकाळ. कसं काही मंडळी, मजेत ना? मजेतच असायला हवं. मी प्रतीक्षा Shubhsakal Mauli तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर इकडे आता तरी नऊ दहा वाजले आणि दानिश ओवीचं इकडे स्वयंपाक पूर्ण झाला असून सुद्धा लोणचं आणि पोळी जेवणं चालू आहे दोघांचंही. आधीचा तुम्ही जो ब्लॉग बघितला त्यामध्ये आपण किराणा घरी आणलेला होता. खूप सायंकाळ झाली होती, त्यामुळे जसा आणला तसाच एका कोपऱ्यामध्ये इकडे टाकलेला आहे. तर याला व्यवस्थित लावायचे आहे. पूर्ण गहू, तांदूळ, डाळ, दोन तीन प्रकारच्या डाळी, मुंगाची, सोल्याची, अजून म्हणजे जे आचार्यांनी ज्या ज्या प्रकारे सांगितलं त्या त्या प्रकारे डाळी सगळ्या आणलेल्या आहे. आणि ही रूम आधीच एवढी तरी क्लीन होती, तर हिला आता एका साईडनं जे पूर्ण बाजं वगैरे आहे तर त्या एका साईडनं लावून घेतल्या. आणखी जे काही व्यवस्थित करता येईल ते सगळं व्यवस्थित करून घेतलं. आणि नंतर त्यामध्ये आपण इकडे एका साईडला पूर्ण किराणा असा लावायचा होता. म्हणजे आधी लक्षात येतील, आधी साक्षगंध आहे तर साक्षगंधाचा किराणा, नंतर हळद वगैरे आणि शेवटी लग्न. म्हणजे न जो किराणा आणलेला आहे तर त्यामध्ये डाळी, तांदूळ आणि गहू वगैरे, तर गहू तर सगळे फिल्टरचे आहे, गहू तांदूळ, तर त्यामुळे एवढं म्हणजे वेळ कमी आहे आणि त्यामध्ये पण आपण जर निवडत बसलो तर आणखी जास्त वेळ जातील, म्हणून गहू वगैरे पूर्ण फिल्टरचेच आणलेलं आहे धान्य. आणि त्यानंतर हे जे सिलेंडर आहे तर हे साक्षगंधासाठी म्हणून लावून ठेवलेले आहे. इकडे आता सगळं साफसफाई झाली आणि त्यानंतर आता आपल्या या रूमचा लुक तरी असा दिसत आहे. आणि आज जो बाहेरचा किराणा आहे तो आता आतमध्ये ठेवायचा आहे. आणि नंतर हे जे तीन चुंगडे दिसत आहे तर ही मागच्या वर्षी जे जुन्या गव्हाचे आहे तर लक्षात आलं की आधी ते वाळू टाकून देऊ, नंतर हे जे नवीन तांदूळ आहे ते उद्या वाळू टाकू. तर इकडे म्हणून आम्ही हे जुने तांदूळ आणि एक डाळ होती तर ती वाळू टाकलेली आहे. आणि मम्मी इकडे वड्याची डाळ होती, काल किराण्यामध्येच आणलेली होती, तर ती इकडे भिजवून टाकली सकाळी आणि वड्यासाठी म्हणून इकडे ती डाळ धुवून घेत आहे. आणि तिच्या वड्या आणि माझ्या वड्या आम्ही सोबतच टाकणार आहे. आज एक पायलीच्या आणि उद्या नंतर एका पायलीच्या, अशा एका वेळेस खूप धावपळ नको म्हणून. आणि हा जो किराणा आहे तर हा एक किराणा इकडे आता मी व्यवस्थित ठेवत आहे.
तिकडे घ्या मागं.
ओवी का करत आहे?
फिंगर फिंगर
क्या है रे ये?
मच्छी वाले गोल दिल हा हे ट्रायंगल नाही हार्ट मिक्स मिक्स
आपल्याकडे कोणत्या शेपचे आणले? मिक्स आहे, मिक्स आहे. हे बघ, हे बघ, हे बघ, मिक्स आहे. हार्ड आहे, ट्रायंगल पण आहे. नाही, हार्ड वालेच आहे.
नारळ किराणा
नाही हार्ट ट्रायंगल सगळे मिक्स.
साईड हो, साईड हो, साईड हो.
हो.
बघ आता एका साईडनं पूर्ण लागले.
हळद, लग्न, घरचा आणि एक कुठे गेला साक्षगंध.
हळदीचा.
हा साक्षगंध,
अच्छा, असं लिहून आहे म्हणजे डायरेक्ट पोतच आचार्याला देऊन द्यायचं. हळद, हे लग्न, ह्या घरचा किराणा साईडवर आहे.
साक्षगंध.
फक्त मसाले याच्यामध्ये आहे ना, मसाले वसाले. अरे पापड आहे त्याच्यात. हा, आणि गहू तांदूळ नाही, ह्या डाळी आहे, गहू बाहेर वाळू टाकले. संपूर्ण बाहेरचा जो किराणा होता तर तो आतमध्ये इकडे ठेवून घेतला. आणि गहू जे ते जुने गहू होते घरचे, जे बारा महिन्यासाठी आपण स्टोअर करून ठेवतो, ते पूर्ण स्लॅबवर नेऊन ठेवले, म्हणजे दोन तीन दिवसासाठी वाळासाठी म्हणून. आणि त्यानंतर जे घ लग्नासाठी लागणारे गहू आहे ते पूर्ण अंगणामध्ये वाळायला ठेवले. आणि आता इकडे दानिशचा प्रकार बघा. वा, दानिशची करामत. हां, आता आता वड्या कसा टाकशील सांग आता. बस टाकून दाखव आता. अरे बापरे, हे वडीवे का वडावे? शेवटी हात भरतच आहे ना मग.
हा भरलेच ना.
हा
पाय ती पोरगी आली कामाला निघून तर आपले कामच व्हायचे.
वा, आता आता
उचल उचल.
शहाणा चल कर तिकडे.
अगं हो, करता करता वेळच होते. डाळ वाढली नाही तर असं झालं असं झालं, मग हाताने वाटता येऊन नाही तर वाटता ते.
या. चल आता इकडे आमच्या आता वड्या टाकणं चालू आहे. आता आपण या वहिनी बसा, आता आपण दोघी एका झाकणीत टाकू.
हं.
हा हा राहत होते ते.
पाच जणी टाका ना लग्नात, आहे का नाही?
हा चला घ्या.
ह्यात तुम्ही चौघी झाल्या होत्या वही.
हम्म हम्म हम्म.
मुरमुरे आहे घरी.
दुपारी नंतर वड्या टाकून झाल्या आणि त्यानंतर जे अंगणामध्ये गहू टाकले होते ते पण पूर्ण निवडून झाले. आणि त्यानंतर आज सोमवार बाजार असते आणि लग्नाला जे देवाठेवाचे जे सुपडी, सु सूप, टोपले वगैरे लागतात तर ते पण घ्यायचे होते लग्नाचं सामान, तर ते बाजारामध्ये सहजपणे मिळून जातात लवकर, म्हणून आम्ही इकडे बाजारात आलो. आणि त्यानंतर साक्षगंधासाठी कांदे, आलू वगैरे लागत होते, ते सुद्धा आम्ही घेऊन घेतले. तर आता घरी आली आणि आता दळणं काढले, भरपूर वेळ झाला घरी येऊन, तरी दोन चार दळणं काढले, आता थोडे थोडे होतेच तर. आणि आत्ता एक दळण आणखी अजून येऊन आहेच, तर आता दळणं काढते आणि पुन्हा अजून घरी जाते, म्हणजे माहेरी जाते. तर जाणे येणं जाणे येणं माझं चालू आहे आता. आणि म्हणजे आम्ही मार्केटमध्ये गेलो होतो, आज सोमवार होता, तर म्हणजे असं सूप टोपली कोणत्या याच्यात म्हणजे भरपूर दुकानं असते, तर लवकरात लवकर मिळून जाते, नाहीतर मग जास्ती फिरावं लागते. तर आज बाजार असल्यामुळे भरपूर सामान असे घेण्यात आले आणि आलू कांदे वगैरे घेतले आणि ते घेऊन आम्ही घरी आलो. त्यानंतर आम्ही ब्लाऊजवालीकडे गेलो. तिकडून आल्यानंतर मी इकडे आली, प्रगती मग नंतर घरी गेली. आणि रावांना तिकडून तिकडे काहीतरी हॉलचं वगैरे काहीतरी काम करायचं होतं. प्रतीकला ते तिकडेच बोलले येशील म्हणून, तर म्हणून मी घरी आली आणि दळणं वगैरे काढले. तर रोजचं माझं इकडं तिकडं इकडं तिकडं असं धावपळ चालू आहे, येणं जाणं येणं जाणं. आणि त्यानंतर काही इकडे चाय पाण्याचे भांडे वगैरे असले ते धुणं, कपडे असले ते धुणं, झाडत काढणं, तर हे सगळं करून चक्की वगैरे लावून पुन्हा अजून मी तिकडे जाते, घरी जाते. तर असं आता रूल आहे माझा जाण्या येण्याचा चालू. तर चला मग आता हे तर आजचं हे रुटीन आहे थोडं बहुत तुमच्याशी शेअर करत आहे. आणि पुन्हा अजून आता व्हिडिओ एडिट करते, आणखी अजून दळण येईलच, वेळ अजून झालेला नाही, आठ नाही वाजले. तर दळण येईपर्यंत आता व्हिडिओ एडिट करते. वेळच अजिबात वेळ भेटत नाही व्हिडिओ एडिट करण्यासाठी. आणि कसं म्हणणार आहे की आपलं लग्नाचं घर आहे आणि ते तुम्ही करत बसा आणि मी आपला फोन घेऊन बसते. तर थोडा थोडा वेळ जो वेळ भेटते तो मी ते करतच असते. आणि बघते तसं शॉर्ट टाकण्याचं झालं तर मी शॉर्ट टाकेलच नक्की. आपले व्हिडिओ खूप लेट होणार आहे हे तर मला नक्की माहिती आहे. आणि असं घरी पाहुणे राहणार आणि आपण त्यांच्यामध्ये एन्जॉय करण्याचं, लग्न एन्जॉय करण्याचं एक घरचं म्हटलं तर एक अलग राहते आणि आपण फोन घेऊन बसू शकत नाही त्याच्यामध्ये, म्हणून मी भरपूर लग्न असं एन्जॉय करणार आहे. आणि त्यानंतर हळूहळू आपले व्हिडिओ टाकत राहतील. <laughs> तर चला आधी दळणं काय आहे ते बघते, तोपर्यंत व्हिडिओ जो आहे तो एडिट करते.
आजचा हा दिवस दुसरा दिवस आहे आणि आता वाजले आहे सायंकाळचे साडे दहा अकरा वाजत आहे. आणि त्यानंतर आता आम्ही आलेलो आहोत ते म्हणजे पत्रिका छापायला दिलं होतं, तर त्यासाठी पत्रिका घेण्यासाठी आलो होतो. जे मॅटर होतं तर ते बोलले की एकदा तुम्ही पाहून घ्या म्हणजे कसं काय असतं ते, काही चुकी झाली असेल तर म्हणून तर म्हणून आम्ही आता इकडे तेच पाहते आहो. आणि त्यानंतर एक साधी झेरॉक्स घरी घेऊन जाऊ, बघू मम्मी पप्पा पण काही खोट काढेल काढेलच असं पण वाटते. त्यानंतर हे जे पत्रिका आहे तर तो ऑर्डर दिला होता, लवकरात लवकर आम्हाला पाहिजे होत्या पत्रिका, कारण की साक्षगंधामध्येच लग्नाच्या पत्रिका वाटायच्या होत्या. चला मग याच नोटवर आजचा व्हिडिओ थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. Thanks to for watching my video.